नमस्कार मंडळी, मी सारिका, Gharguti tadka number 1 मध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आपल्या महाराष्ट्रात प्रत्येकाच्या घरोघरी नाश्त्यासाठी बनवले जाणारे पोहे, हे पोहे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने बनवले जातात. तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे Aalu Matar pohe. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेतले आहे पोहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहे. पोहे धुवून चाळणीमध्ये नितळ ठेवायचे आहे, म्हणजे आपले पोहे मस्त सुटसुटीत होतात. पोह्याला फोडणी देण्यासाठी इथे घेतले आहे ओले वाटाणे, एक बटाटा, त्याच्या छोट्या छोट्या चकत्या करून घेतलेला आहे, एक टोमॅटो, मध्यम आकाराचा कांदा, हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर. गॅसवर पॅन गरम करायला ठेवला होता, तो गरम झालेला आहे. आता त्यामध्ये घालून घेऊया 3 चमचे तेल. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर आता त्यामध्ये घालून घेऊया बटाट्याच्या चकत्या. मी इथे एक बटाटा सोलून घेऊन त्याच्या चकत्या करून घेतलेल्या आहे. तेलामध्ये बटाटा घालून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. बटाटा व्यवस्थित परतल्यानंतर आपण घालून घेऊया ओले वाटाणे. हिवाळा चालू आहे आणि हिवाळ्यात ओले मटारचा सीझन खूप मोठ्या प्रमाणात असतो. पोह्यामध्ये ओले बटाटे आणि बटाटे घातल्यानंतर पोहे खूप छान होतात. नक्की घरी ट्राय करा. बटाटे आणि ओले वाटाणे 3 ते 4 मिनिटं झाकण ठेवून तेलावरच वाफवून घ्यायचे आहे. आपले पोहे होण्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदा हा व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेलघंटी दाबायला अजिबात विसरू नका, कारण मी जे जे व्हिडिओ अपलोड करणार आहे ते ते तुम्हाला पाहायला भेटेल. इथे 3 ते 4 मिनिटं झालेले आहे. बटाटे आणि ओले वाटाणे व्यवस्थित शिजलेले आहे. तर हे गरम आहे तर चमच्याने मी तुम्हाला कट करून दाखवते. व्यवस्थित असा वाटाणा सुद्धा शिजलेला आहे. आता वाटाणे आणि बटाटा एका प्लेटीमध्ये काढून घेऊया. काढून घेतल्यानंतर आता त्याच पॅनमध्ये 1 चमचा तेल घालून घेऊया. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर पाव चमचा जिरे, पाव चमचा मोहरी घालून घेऊया. थोडासा कढीपत्ता घालून घेऊया. आता घालून घेऊया हिरवी मिरची. इथे हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घ्या. तेलामध्ये हिरवी मिरची घातल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये चिरलेला कांदा घालून घेऊया. इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, तो घालून घेऊया. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे.
कांदा परतल्यानंतर टोमॅटो घालून घ्यायचा आहे. इथे अर्धा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, तो व्यवस्थित परतून घेऊया. टोमॅटो परतून होतोपर्यंत आपण पोह्यामध्ये मीठ घालून घेऊया. चवीपुरतं इथे मीठ घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे. जिरे, मोहरी, हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो आपले व्यवस्थित परतून झालेले आहे. आता हळद घालून घेऊया. इथे पाव चमचा हळद घेतलेली आहे. हळद तेलामध्येच व्यवस्थित परतून घ्यायची आहे, म्हणजे पोह्याचा कलर खूप छान होतो. व्यवस्थित सगळं मिक्स केल्यानंतर पोहे घालून ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. पोहे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर तळलेला बटाटा आणि तळलेले ओले वाटाणे घालून घेऊया आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पोहे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर मूठभर चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. पोह्यावर कोथिंबीर मिक्स केल्यानंतर यावर झाकण ठेवून आपण याला 2 ते 3 मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. इथे 2-3 मिनिटं झालेली आहे. तर मस्त असे सुटसुटीत पोहे तयार झालेले आहे. नक्की घरी ट्राय करा. पोहे आपले खाण्यासाठी रेडी आहे. आता प्लेटीमध्ये काढून घेऊया. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेलघंटी दाबायला अजिबात विसरू नका, कारण मी जे जे व्हिडिओ अपलोड करणार आहे ते ते तुम्हाला नवनवीन पाहायला भेटेल. Thank you for watching. पुन्हा भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.